मिळालाच पाहिजे.
मालेगाव तालुक्यातील डोंगराळी येथे साडेतीन वर्षांच्या चिमुकलीवर बलात्कार करून निर्घृण हत्येच्या निषेधार्थ सोलापुरात संभाजी ब्रिगेडने पार्क चौकात जोरदार आंदोलन केले. संतप्त महिलांनी आरोपीच्या बॅनरवर दगडाने ठेचले व मेणबत्त्यांनी जाळले. महिला जिल्हाध्यक्ष मिनल दास यांनी इशारा दिला, यापुढे कॅन्डल मोर्चे नाहीत, न्यायव्यवस्था फाशी देऊ शकत नसेल तर आरोपी पीडित कुटुंबियांच्या ताब्यात द्यावा. जिल्हाध्यक्ष संभाजीराजे भोसले म्हणाले, शिवाजी महाराजांच्या काळासारख्या चौरंग्या करणारा कायदा आणावा. या आंदोलनाला जिल्हाध्यक्ष संभाजीराजे भोसले, महिला जिल्हाध्यक्ष मिनल दास, वकील आघाडी जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट गणेश कदम, जिल्हा कार्याध्यक्ष शेखर भोसले, शहर व जिल्हा सचिव सिद्धाराम सावळे, शहर कार्याध्यक्ष सतीश वावरे, शहर उपाध्यक्ष संतोष सुरवसे, बबन अण्णा माने, जिल्हा उपाध्यक्ष संजीवनी सलबत्ते, शहराध्यक्ष मनीषा कोळी, पूजा कलागते, राधा घुले, सुनंदा सूर्यवंशी, सुनीता कारंडे, गीता अंजीखाने, विद्या देशमुख, मनीषा डोंगरे, संगीता डोंगरे, सविता मिरगाळे, सिद्धावा हत्याणूर, लक्ष्मी किरंगी यांच्यासह जिल्ह्यातील शेकडो महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
या गावामध्ये सोमवारी चिमुकली यज्ञा तीन तीन ते साडेतीन वर्षाची मुलगी जी आहे तिच्यावरती खैरनार ह्या नराधमा नराधमाने नीच माणसाने तिच्यावरती अत्याचार करून तिचं तोंड डोकं दगडाने खेचून तिच्यावरती धारदार शस्त्राने हल्ला करून तिची हत्या केलेली आहे. त्याचं कारण म्हणजे फक्त तिच्या वडिलांसोबत झालेलं किरकोळ भांडण होतं. एवढ्या छोट्याशा कारणासाठी त्या छोट्या मुलीला त्यांनी चॉकलेटचा आमिष दाखवून घेऊन गेला आणि तिची हत्या केली. या हत्येने संपूर्ण महाराष्ट्र अक्षरशः हळहळलेला आहे. ह्या यज्ञासारख्या छोट्या छोट्या मुलींचा बळी जायचं कधी थांबणार आहे माहिती नाहीये. या महाराष्ट्रामध्ये वारंवार फक्त हत्या होत आहेत, लहान निष्पाप मुलींचा बळी जात आहे, जीव जात आहे, परंतु ह्या शासनाला जाग येत नाहीये. याचं कारण असं आहे, हे हत्या ज्या वाढत चाललेल्या आहेत याचं कारण आपल्या भारतातली जी न्याय व्यवस्था आहे ती एकदम धिम्म अशी आहे. रात्रीतनं सरकार बदलतं, शपथा घेतल्या जातात मंत्रिपदाच्या, परंतु यज्ञासारख्या ज्या निष्पाप मुलींचे जे बळी गेले जातात तर अशा आरोपी जागेवर सापडतात, परंतु या आरोपींना तात्काळ फाशी का दिली जात नाहीये? याच्यामध्ये सर्वस्वी जबाबदार ह्या महाराष्ट्राचं, या देशाचं गृह खातं आहे. गृह खात्याच्या निष्काळजीपणामुळे अशा यज्ञ रोजची रोज जातच चाललेल्या आहे, परंतु ह्या खात्याला जाग येत नाहीये. आज संभाजी ब्रिगेड महिला आघाडीच्या वतीने या ठिकाणी सोलापूर जिल्ह्यामध्ये यज्ञाच्या या जीव गेलेला आहे बिचाऱ्या लहान मुलीचा, त्याच्या निषेधार्थ या ठिकाणी आम्ही आंदोलन केलेलं आहे. हे मेणबत्ती घेऊन ज्या श्रद्धांजली व्हायचे जे प्रकार आहेत ह्या महाराष्ट्रामध्ये, हे आता बंद करणार आहोत आम्ही. आमची मागणी आहे की जो आरोपी जागेवरती सापडते, त्याचा गुन्हा सिद्ध झालेला असते, अशा आरोपीला एकतर त्या पीडित कुटुंबाच्या हातामध्ये द्यावा, पीडित कुटुंब काय त्याला न्याय द्यायचा आहे ते देईल, अथवा जागेवरती जर फाशी द्यायची असेल तर फाशी द्या, नाहीतर महिलांच्या स्वाधीन करा. हे कॅन्डल मार्च घेऊन जायचे जे प्रकार आहे हा आता इथून पुढे महाराष्ट्रामध्ये खपून घेतला जाणार नाही, बंद केला जाईल. आणि जर ह्या निष्क्रिय गृह खात्याला जर न्याय अशा आरोपींना तात्काळ फाशी देण्यासाठी जर शासनाला विनंती करता येत नसेल, न्याय व्यवस्थेला जर मागणी करता येत नसेल की तात्काळ तुम्ही कायदे जे आहेत ते बदला, तर ह्या गृहमंत्र्यांनी महाराष्ट्राचा राजीनामा द्यावा, ही आज संभाजी ब्रिगेडच्या वतीने मागणी करण्यात आलेली आहे.
कशा पद्धतीचं आंदोलन करण्यात आलं आज काय?
तो जो खैरनार म्हणून जो नराधम आहे त्याच्या बॅनरला, त्याच्या फोटोला आम्ही दगड घालून त्यांनी जे छोटी यज्ञ आहे तिचं ज्या पद्धतीनं तोंड डोकं ठेचून काढलेलं आहे दगडानं, त्या पद्धतीनं आम्ही सुद्धा महिलांनी त्याचं तोंड डोकं ठेचून काढले आणि त्याचं तोंड ह्या ठिकाणी जाळून टाकलेले आहे. त्यातनं आम्हाला एकच संदेश द्यायचा आहे की ज्या पद्धतीनं त्या निष्पाप मुलीवरती हल्ला करण्यात आला त्याच पद्धतीनं त्या सुद्धा आरोपीला शिक्षा झाली पाहिजे, त्याशिवाय हे प्रकार बंद होणार नाही.
काम करून हा जे आरोपींना आहे की तत्काळ शिक्षा, लवकरात लवकर फाशीची शिक्षा व्हावी, अशा पद्धतीने हे जर सरकार काम करत असेल किंवा या देशात जर असा कायदा पास झाला तर ह्या पुढं हे घटना अशी घडणार नाहीत. कठोरातल्या कठोर जर शिक्षा झाली तरी हे कंट्रोलमध्ये राहील यापुढे.
अशा घटना घडतात, महाराष्ट्राचं गृह खाते फेल म्हणायचं का? योगी युपीमध्ये योगी एन्काउंटर करतायत.
जे शिवाजी महाराजांचं शासन होतं त्या टायमाला असे जे बाईकडे वाकड नजर जे बघत होते त्या टायमाला छत्रपती शिवाजी महाराज त्याचं चौरंग्याकरण टाकत होते. आता बी या सरकारने काय करायला पाहिजे, असंच जे होतंय दोन तीन वर्ष या मुलीसंग होतंय त्याला आता कोर्टात नेणं, त्याला अटक करणं, ह्याच्यापेक्षा जाग्याला भर चौकात त्याला कापलं पाहिजे, नाहीतर आमच्या स्वाधीन तर दिलं पाहिजे. आणि ही सुरुवात आहे. इथून पुढं जर अशा गोष्टी झाल्या तर महाराष्ट्रभर पेटून उठेल आणि त्यानं कोर्टात असू द्या ना तर जेलमध्ये असू द्या, ते तोडून लोक त्याला तोडून टाकतील.
Subscribe now and press the bell icon. Never miss an